T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. आज पुरंदर हवेली आणि जिल्ह्यातील वारकरी सांप्रदायिक लोकांनी पुरंदर तालुक्यात होत असणाऱ्या श्री जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ आगमन सोहळ्यासंदर्भात माहिती देण्यासाठी जेजुरी येथील कडेपठार नागरी सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती दत्ता आबा चव्हाण, उरुळीदेवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, तसेच वारकरी सांप्रदायिक संस्थेतील सुधीर भाऊ गिरमे, माऊली कृपा पतसंस्थेचे चेअरमन लक्ष्मण मोडक, कैलास भोसले सर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना कैलास भोसले सर यांनी होत असलेल्या श्री जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ आगमन सोहळ्याची संपूर्ण माहिती संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी दिली. संत सोपानदेव मंदिरात हा सोहळा दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस ते एकतीस पाच दोन हजार चोवीस असा चालणार असून याबाबत आपण सहकार्य करावे आणि सहभाग घ्यावा अशी सोहळा समितीच्या वतीने विनंती करण्यात आली. यावेळी बोलताना संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सांगितले की सांप्रदायिक क्षेत्रावर आपला विश्वास असून आपण सर्व पंढरपूरच्या विठोबाचे भक्त आहोत आणि माझे भाग्य आहे की संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पालख्या आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातून जातात आणि या दोन्ही पालख्यांमध्ये मला चालण्याचं भाग्य लाभते. आणि आता पुरंदरमध्ये होत असलेल्या श्री जगद्गुरू तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तरावा वैकुंठ आगमन सोहळ्याच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात मी स्वतः सहभाग घेऊन आपणास योग्य ती मदत आणि सहकार्य मी आणि आमदार संजय जगताप यांच्याकडून केले जाईल आणि हा आपला स्वतःचा कार्यक्रम आहे, त्यामुळे यात कोणतीही अडचण येणार नाही असे आश्वासन उपस्थित वारकरी सांप्रदायिक लोकांना संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी दिले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.